नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे आता राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता ती रक्कम कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, किती जमा होणार आहे आणि हेक्टरी किती जमा होणार आहे आणि यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि हेक्टरी किती मिळणार आहे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे जमा होणार आहे. तर मग ते कोणत्या पिकासाठी जमा होणार आहे? तर यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांचा समावेश आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी सोयाबीन आणि कापूस या पिकांचं ई पीक पाहणी केलेले आहे, मेन म्हणजे म्हणजे आपण पिक विमा तर भरलेला आहे, परंतु दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केलेली आहे तर अशाच शेतकरी बांधवांना यामध्ये पात्र ठरवण्यात आलेलं आहे. आणि या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून म्हणजे दहा सप्टेंबरपासून त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा हा जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे.
आता हा पिक विमा
विमा हेक्टरी किती जमा होणार आहे? तर मित्रांनो, आता सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये असं अनुदान म्हणजेच पिक विमा हेक्टरी पाच हजार आणि हेक् दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये, म्हणजे एका शेतकऱ्याच्या नावावरती जर दोन हेक्टर क्षेत्र असेल आणि त्या दोन हेक्टरचे कापूस किंवा सोयाबीन या पिकाची ई पीक पाहणी केलेली असेल तर त्याला दोन एकर दोन एकर या जमिनीसाठी एकूण दहा हजार रुपये पिक विमा हा त्याच्या खात्यावरती आज जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता हेक्टरी म्हणजे एका शेतकऱ्याला जर चार एकर जमीन असेल आणि दोन एकर कापूस असेल आणि दोन एकर सोयाबीन असेल तर दोन्हीचे मिळून एकत्र पैसे त्या शेतकरी बांधवाला लवकरात लवकर म्हणजे आजपासून ज त्यांच्या खात्यावरती जमा.
शेतकरी मित्रांनो
आता बऱ्याच शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की त्यांचं यादीमध्ये नाव आलेलं नाही, तर त्यांना काय करायचं आहे? तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांचं यादीमध्ये नाव आलेले नाही तर त्या शेतकरी बांधव म्हणजे त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे, तर त्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर कृषी त्यांच्या गावच्या कृषी विभागाकडे त्यांचं संमतीपत्रक आणि ना हरकत पत्र हे त्यांच्या कृषी सहाय्याकडे जमा करावयाचं आहे. म्हणजे ते शेतकरी यासाठी अपात्र ठरवण्यात आलेले असल्यामुळे त्यांना हे संमतीपत्र जमा करावयाचं आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील एकूण सोळा लाख शेतकऱ्यांना हे संमतीपत्र जमा करायचं आहे. म्हणजेच एकंदरीत राज्यातील सोळा लाख शेतकरी पीक विम्यासाठी म्हणजे कापूस आणि सोयाबीन या पीक विम्यासाठी अपात्र ठरवण्यात आलेले आहेत.
आणि तर मित्रांनो, आता ही जी पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर ती डायरेक्ट डी बी टीद्वारे जमा होणार असल्यामुळे तुम्हाला तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं देखील आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय म्हणजे जो जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे, तर या जी आरच्या माध्यमातून आता हे अनु पीक विमा अनुदान हे तुमच्या स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि कापूस आणि सोयाबीन या दोन्हीच पिकांसाठी हे जमा होणार आहे. मित्रांनो, आता कापूस या सोया कापूस या पिकासाठी एकूण पंधरा हजार अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपयांचं अनुदान हे मंजूर झालेलं आहे आणि सोयाबीन या पिकासाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपयांचं अनुदान हे राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आलेलं आहे. म्हणजेच एकूण एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून आता state of state bank of इंडियाच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजेच आजपासून जमा.
शेतकरी बांधवांना होणार आहे.
अनेक शेतकरी बांधवांचा हा प्रश्न आहे की तुम्हा आम्हाला के वाय सी करावी लागेल का? तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी जे शेतकरी बांधव हे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा देखील लाभ घेत आहे, तर अशा शेतकऱ्यांना के वाय सी करण्याची गरज नाही, कारण त्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होत आहेत, म्हणजे त्यांची के वाय सी पूर्ण आहे. आणि जे शेतकरी पी एम आणि नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत, तर हेच शेतकरी हे शेतकरी पीक विम्यासाठी देखील पात्र असणार आहे, त्यामुळे त्यांना के वाय सी करण्याची गरज नाही. आणि ज्या शेतकरी बांधवांनी ज्या शेतकरी बांधवांना नमो किसान सन्मान निधी आणि पी एम किसान योजनेचे पैसे मिळत नाही, म्हणजे त्याचा लाभ मिळत नाही, तर अशा शेतकरी बांधवांना त्यांची के वाय सी पूर्ण करावी.
आता लागेल.
राज्यामध्ये एकूण अडीच हजार कोटी शेतकऱ्यांना हा पहिला टप्पा मिळणार आहे. म्हणजेच पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा अनुदान हे आजपासून सुरू होणार आहे आणि यासाठी एकूण अडीच हजार कोटी रुपयांचा निधी हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यामध्ये अमरावती असेल, बुलढाणा असेल, यवतमाळ, सातारा, सांगली, परभणी, हिंगोली, यवतमाळ, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, अकोला, जालना, नगर, परभणी, हिंगोली, लातूर, अकोला सर्व म्हणजे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी पाच हजार रुपयांचं अनुदान हे आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडेंकडून ही माहिती देण्यात आलेली आहे की दहा सप्टेंबरपासून म्हणजेच आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा, कापूस आणि सोयाबीन या पिकांचा खरीप पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी आहे. व्हिडिओ आवडल्यास इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.